माझ्या लेकीला हॉस्पिटलची गरज होती तेव्हा कोण आलं होतं माहिती का आमच्या मदतीला? आमचे दादा.
हा ज्यावेळेस आहे ना 3-4 महिन्यात असं त्याचं वजन वाढायचं कमी झालं. स्टुडिओ केल्यानंतर असं लक्षात आलं की बाळाला हृदयाला एकदम मोठा असा आजार आहे. तर त्या डॉक्टरने आम्हाला असा सल्ला दिला का तुम्ही एवढ्या शेतकरी कुटुंबातले आहेत, 50 लाख रुपये खर्च करून सुद्धा गॅरंटी काही नाही आहे, त्यापेक्षा तुम्ही काही 4-6 महिने असेल ते बाळाची सेवा करा. नशिबाने साहेबांची सावता महाराजांच्या मंदिरात भेट झाली आणि साहेबांनी त्याच ठिकाणी शब्द दिला, काही काळजी करू नको, बाळ व्यवस्थित होणार आहे आणि चांगल्या चांगल्या डॉक्टरांकडे आपण त्याचा विना मोबदला उपचार करणार आहे. बाळाच्या 3 सर्जरी झाल्यात आणि एका वेळेस इमर्जन्सी ऍडमिट केला, असं 4 वेळेस जवळजवळ 40 ते 45 लाख रुपये विना मोबदला साहेबांच्या माध्यमातून एवढं मोठं काम झालं. आणि बाळ आता एकदम ठणठणीत अंगणवाडीत जातोय, बोलतोय, खेळतोय आणि अजूनही त्याचं प्रत्येक 6 महिन्याला तपासणी आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून 10,000 रुपयाची तपासणी अजूनही आमची मोफत होती त्या ठिकाणी. काय त्याला शब्दच नाही, एक नंबर काम साहेबांनी केलेलं आहे. तर गरजवंताला साहेबांनी 100% मदत केलेली आहे. प्रत्येक कुटुंबाच्या भावनिकतेशी साहेबांनी काम केलेलं आहे. त्यामुळं साहेबांचा विजय निश्चित आहे आणि तुतारी चिन्ह ध्यानात ठेवायचं, साहेबांचं काम करायचं.